खाऊ गुल्ले.
हा.
काय खाताय?
ब्रेकफास्ट चालू आहे माझा सकाळचा. ही काकडी दे ना.
आधी आहे एवढं खा ना.
काय काय तुला सांगतो, इकडे बघ, जवळ आण. हरभरा, मटकी, मूग आणि थोडे वाटाणे टाकले. ही ही बघ, दिसतंय?
तुम्हाला कंटाळा नाही येत काही खायचा एवढं?
ही माझ्या सासरवाडीचं डाळिंब आहे. कोणाला? मला होय.
डाळिंब कसले?
सासरवाडीचं. आणि कंटाळा यायचं काय विषय, मला प्रॉब्लेम हा आहे की आज फर्स्ट टाइम मी डिसिप्लिन पाळायचा विचार केला.
हम्म.
मी पावणे पाचला उठलो, एक्झरसाईजला गेलो,
हम्म. हम्म.
आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर हे खायला बसलोय. आता बघू एक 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 दोन तीन दोन तीन महिने दोन तीन महिने ना व्यवस्थित एकदा फॉलो करून बघतो एखादा रुटीन.
काय? हम्म.
काही माणसांचं म्हणतात म्हणतात त्यांनी इंस्टाग्रामवर काहींनी टाकलंय की पंच्याहत्तर दिवसात चॅलेंज केलं स्वतःला.
हम्म.
मग एक तास स्वतः शरीराला दिला पाहिजे नाही?
एक तास दिला पाहिजे आणि परत आठवडाभर.
लव नाही नाही मी खाडा झालं की पहिल्या दिवसापासून चालू करणार मी.
काकडी जरा हा.
एक अजून जॉन्सिना जॉन्सिना ही लोक दोन दोन तास, चार चार तास व्यायाम करतात.
हम्म हम्म.
आपल्याच्याने एक तास विशेष म्हणजे आपण व्हिडिओ बनवतो ऍक्टिंग क्षेत्रात आहे, मग केलंच पाहिजे. मी तर म्हणेन सगळ्यांनीच केलं पाहिजे, आहे का नाही? अं, अजून काजल, लेडीजला नाही एवढं हेवी एक्झरसाईज करतात, पण थोड्या थोड्या स्किपिंग, दोरीवरच्या उड्या.
मी तुम्हाला येऊपर्यंत लय केलं.
मी स्वतः किती मारू शकतो? पाच पाच हजार उड्या हल्ल्या स्किपिंगच्या मी पहिले, पण मी विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे मी प्रूव्ह करायचं स्वतः. कसं असतं, काही बोलून दाखवण्यापेक्षा काही करून दाखवलेलं चांगलं. हार्दिक पांड्याचं जवळचं उदाहरण. लय बोलले त्याला, लय ट्रोल केला.
काय?
किती ट्रोल केला त्याला?
ट्रोल कुठं केलं?
नाही नाही केलं ना. मुंबई इंडियन्सचा कॅप्टन केल्यावर ट्रोल केला तो त्याला. गुजरातचा कॅप्टन मुंबई इंडियन्स कॅप्टन केला. परत वर्ल्ड कपला गेल्यानंतर मग वा वा झाली की इंडिया टीमला किती उचलून धरलं.
हम्म.
म्हणजे माणसं माणसांचं नेचर असं आहे की तुम्ही केलं तर चांगले, तुम्ही चुकीचं घडलं तुला अक्कल नव्हती.
हम्म. <laughs>
ती एक मी आपल्या फॅमिली ग्रुपला एक पोस्ट टाकली होती, तू वाचली कधी?
नाही.
हां, मला ती तीन रूल येतं, ती तुम्हाला सांगतो. जर तुमचं माइंड आवरेज आहे तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत काही करताना प्रॉब्लेम दिसेल, पण तुमचं माइंड स्टेबल आहे तर तुम्हाला असं वाटतं कोणतेही काम करताना चॅलेंज करून मी करणार आहे, असं ही ईर्ष्या तयार होती.
हं. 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 हं.
आणि जर माइंड जर स्ट्रॉंग असेल तर प्रत्येक गोष्टीत मी सक्सेसच मिळवणार, ही त्याचं माइंडचं ही कळलं का रूल.
हं. हं, हं.
मग आपलं माइंड कोणत्या प्रकारात आहे बघायचं, कोणत्या ते
तुमचं माइंड कोणत्या प्रकारे?
हर्षदला विचारलं, हर्षद म्हणलं माझा स्टेबल माइंड आहे, म्हणजे मला ऍक्सेप्ट आहे की मी काही गोष्ट चॅलेंज करायला मी सक्सेसच होईल
हं. हं.
ह्या दृष्टीने स्ट्रॉंग माइंड कामं करतात. हा
आणि बायकोच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
म्हणजे
म्हणजे
बायको मला जास्त हुशार भेटली ना आणि जास्त ही भेटली की डोक्याला ताप जास्त होतो, हे मी हे माझं मत आहे.
पण माझं मत काय आहे की एक स्ट्रॉंग पुरुष एक स्ट्रॉंग बाई सांभाळू शकतो किंवा हुशार बाई.
काय हा हा
मग जर तुम्हाला जर त्या ह्याचा त्रास होत असेल तर तुम्ही मग कमी पडताय कुठेतरी. मग इकडं बघा, इकडं बघा.
बैलगाडीचं चाक आहे ना, एक इकडं वडीत आणि एक इकडं वडीत, तवाला त्रास होतो.
<laughs> तसं नाही.
त्याची खीळ कुठं तर निघाली.
मी असं मी असं वा हे केलं होतं, मोबाईलमध्ये पाहिलं होतं की एक स्ट्रॉंग पुरुष कधीच म्हणत नाही की मा माझी जी लेडी आहे ती ही आहे, काय इगो आहे तिच्यामध्ये किंवा अं, तिच्यामुळं त्रास होतोय मला.
हम्म. हम्म. काय बावळट आहे. हम्म. मग काय म्हणतो?
एक स्ट्रॉंग पुरुष पुरुष आहे ना एक स्ट्रॉंग स्त्रीला सांभाळू शकतो.
हम्म.
लेडीजचा आणि जेंट्सचा काय प्रॉब्लेम आहे?
काय काय नाही, ते ऐकायला चांगलं वाटतं काय काय गोष्टी.
मेल इगो हर्ट होतो.
हम्म माझा तर तवाच होतो.
<laughs>
केरा भाऊचं रक्त आहे ना, ते काय म्हणतात तसलं गरम डोक्याचं.
हम्म.
पण कुले मी तसा गैरसमज होतो एखाद्याचा.
बरं चला आवरा आता, बस करा आता.
हम्म?